नमस्कार, मी प्रियंका. आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. हल्ली जग जवळ आलंय, ग्लोबलायझेशन झालंय, इंटरनेट सुरू केलं की कळतं जग आणि जगातली माणसं एकाच संगणकात मावू शकतात. हे विश्वाची माझे घरं म्हणणाऱ्या ज्ञानोबांनी सुद्धा विश्वासाठी मागणं मागितलं होतं ते पसायदानातून. साने गुरुजींनी तर जनसेवासाठी जन्म आणि जनसेवा करता करताच मृत्यू यावं असं म्हटलं होतं. ते म्हणतात की हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मराया लाहो, बलसागर भारत होवो. आम्ही सर्व भारतीय बंधुभाव एकता जोपासतो आणि ते आपल्या रक्तात भिनलंय. जणू काही तू हाक दे मी प्रतिसाद देईन, तू मदत माग मी धावत येईन, शब्दांमध्ये आपण सांगणारे सारे भारतीय. आणि याचंच प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे अयोध्या भाग इथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे व लोककल्याण समितीतर्फे या ठिकाणी सूर्यनारायणराव रुग्ण साहित्य सेवा केंद्राची सुरुवात झाली. आपण याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात.
शरीर हे निश्चितच एक यंत्र आहे आणि इतर कोणत्याही यंत्राप्रमाणेच त्याची काळजी घेणे आवश्यक आहे. योग्य देखभाल न केल्यास अपघात, आजारपण किंवा वृद्धत्वामुळे ते बिघडू शकते. अशा परिस्थितीत व्हीलचेअर, व्हील कमोड चेअर, खास bed, walker, commode chair, commode riser, suction machine, oxygen cylinder, oxygen concentrator, काठी, शीतपेटी, सीपॅप मशीन, कुबड्या, नेब्युलायझर, सलाईन स्टँड आणि इतर अनेक वैद्यकीय उपकरणे आवश्यक बनू शकतात. मात्र ही उपकरणे खूप महाग असतात आणि अनेकदा गरजू रुग्णांना त्या खरेदी करणे परवडत नाही. या समस्येचे निराकरण करण्यासाठी अनेक ठिकाणी रुग्ण साहित्य केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. सूर्यनारायणराव रुग्ण साहित्य केंद्र हे असेच एक उत्कृष्ट उदाहरण आहे. 20 सप्टेंबर 2017 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अयोध्या विभाग लोककल्याण समितीद्वारे अयोध्या येथे स्थापन करण्यात आलेले हे केंद्र गरजू रुग्णांना आवश्यक असलेले वैद्यकीय उपकरणे भाड्याने पुरवते. वाढदिवस साजरा न करता शक्य तेवढी आर्थिक मदत किंवा वस्तू देण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे रुग्ण आल्यानंतर साहित्याअभावी परत गेला नाही. हा प्रकल्प या भागापुरताच नाही तर महानगर व जिल्ह्यात देखील लोकप्रिय झाला आहे.
सूर्यनारायणराव रुग्ण साहित्य सेवा केंद्राची सुरुवात कशी झाली, ती कशा पद्धतीनं काम करते, ते आपण सगळी माहिती जाणून घेऊयात. या ठिकाणी या समितीचे सदस्य आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, सर्वप्रथम तर आपलं नाव आमच्या दर्शकांना सांगा.
मी मनोहर सपकाळ, अयोध्या भाग संघचालक म्हणून दायित्व आहे आणि शिवशक्तीनगर येथे निवास आहे.
सर, या रुग्ण साहित्य सेवा केंद्राची सुरुवात कशी झाली आणि जे नाव देण्यात आलं सूर्यनारायणराव रुग्ण साहित्य सेवा केंद्र, हे नाव का देण्यात आलं?
2017मध्ये एक बौद्धिक वर्ग झाला. त्या बौद्धिक वर्गामध्ये असं स्वयंसेवकाकडनं अपेक्षा केली की प्रत्येक भागामध्ये एक स्थायी सेवा केंद्र असलं पाहिजे.
आणि मग त्याप्रमाणे आमच्या भागातल्या स्वयंसेवकांनी ते मनावर घेतलं आणि एक सेवा विभागाची बैठक झाली. तेव्हा तत्कालिक सेवाप्रमुख दीपकजी जोशी होते आणि बाकी नगराचे सेवाप्रमुख होते, यांची बैठक झाली आणि असं ठरलं की आपल्या भागामध्ये काहीतरी स्थायी सेवा केंद्र असावं. मग काय असावं, बराचसा विचार झाला की काय काय करता येईल आपल्याला. आणि मग त्यातून असं ठरलं की एक रुग्ण साहित्य केंद्र, कारण हे खूप कमी प्रमाणात आहे आणि नाहीच्या बरोबरीतच आहे आमच्या भागामध्ये, की कोणाकडे नाही मिळत तसं, बाहेरून आणावं लागतं. तर मग असं ठरलं की हे रुग्ण साहित्य केंद्र आपण सुरू करू. परंतु मग त्याच्यामध्ये असा विचार आला की रुग्ण साहित्य सुरू करू ठरलं, परंतु मग जागा आणि लागणारं साहित्य याकरता कसं करायचं. तर एक स्वयंसेवक आहे आमचे भूषणजी कोलारकर, त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांचं एक दुकान होतं, तर त्यांना मी विचारलं सहज की आम्हाला देता का असं आपल्या भागामध्ये हे सुरू करायचं आहे केंद्र. तर ते का म्हणे माझी जागा तुम्हाला दिली म्हणे, माझं दुकान तुम्हाला दिलं म्हणे, तुम्ही वापरा म्हणे 2-3 वर्ष जे काय वापरायचे ते, नंतर मग बघू म्हणे पुढे काय. आणि आमचे जे स्वयंसेवक आहे त्यांनी एक स्वयंसेवकांनी डोनेशन दिलं 5,000 रुपये, ते त्यातून सुरुवात झाली. आणि नंतर मग आम्ही असं आवाहन केलं की ज्यांच्या घरी असं साहित्य पडलेलं आहे त्या लोकांनी ते साहित्य द्यावं. त्याप्रमाणे मग भरपूर साहित्य आलं आणि हे केंद्र सुरू झालं. त्यावेळचे माननीय संघचालक जे आहे, महानगर सहसंघचालक जी श्रीधररावजी गाडगे आणि सेवाप्रमुख माधवरावजी उराडे यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन झालं. श्री सूर्यनारायणराव रुग्ण साहित्य केंद्र असं जे नाव दिलं आहे ते याच्याकरता की सूर्यनारायणराव जे आहे हे संघाचे प्रचारक होते आणि प्रथम सेवाप्रमुख म्हणजे 1989मध्ये सेवा विभाग सुरू झाला त्यावेळी सूर्यनारायणराव सेवाप्रमुख होते आणि मग त्यांचं नाव द्यावं असं सर्वानुमते ठरलं आणि आता छान सुरू आहे.
हे जे साहित्य सेवा केंद्र तुम्ही सुरू केलं तर सुरुवातीला कोणकोणत्या अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागला?
दीपक दत्तात्रय जोशी. सुरुवातीला अडचणी म्हणजे निधीचाच एक अभाव थोडासा होता, पण तोही आम्ही सातत्याने पाठपुरावा केला. तर त्या पाठपुराव्यामध्ये आम्हाला लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. ज्या ज्या वेळेस आम्ही ज्या ज्या लोकांना भेटलो त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला म्हणा, कोणा आईबाबांच्या पुण्यतिथीला, अशा प्रसंगाला धरून त्यांनी भरघोस डोनेशन दिलं आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हा प्रकल्प एक व्यवस्थितपणे चालू आहे.
खरं तर रुग्णांना हे जे साहित्य आहेत, रुग्ण साहित्य, ते परवडणारे नाही आहेत, कारण वस्तू महागड्या झालेल्या आहेत आणि याचा उपयोग झाल्यानंतर ते करायचं काय असा प्रश्नचिन्ह आपल्या समोर निर्माण होतोय. आणि सूर्यनारायणराव रुग्ण साहित्य सेवा केंद्राच्या माध्यमातून ही जी जनसेवा दिली जात आहे ती फार सुंदर आहे. सर, मला सांगा की या ठिकाणी किती साहित्य उपलब्ध आहेत?
या ठिकाणी आमच्याकडे 38 हॉस्पिटल बेड आहे, त्याच्यानंतर 20 व्हीलचेअर आहे, त्या 60 एक वॉकर आहे, वॉकर, त्यानंतर 40 कमोड चेअर, तर असं एक जे ठळक ठळक साहित्य जे सातत्याने जात असतं. आणि आमच्या प्रकल्पाचं वैशिष्ट्य असं की आमच्याकडे रुग्ण आला तर आम्ही त्याला वापस कधीही पाठवत नाही. म्हणजे त्याच्यामुळे गेल्या 2-2.5 वर्षापासून माझ्याकडे प्रकल्प प्रमुख हे दायित्व आलं. मी सुरुवातीपासून हाच एक विचार ठेवला की वापस करायचं नाही. ते वापस न केल्यामुळे आज हा प्रकल्प निव्वळ अयोध्या भागात नसून संपूर्ण महानगर आणि म्हणायला जिल्ह्यामध्येही हा या प्रकल्पाने आपली हे घेतलेली आहे, घोडदौड घेतलेली आहे. जिल्ह्यामध्ये नागपूर जिल्ह्यात याचं सांगायचं उत्तम उदाहरण म्हणजे बुटीबोरी, कामठी, त्याच्यानंतर पाचगाव म्हणजे उमरेडपर्यंत, उमरेड तर गेलं नाही, पाचगावपर्यंत आमचं हे साहित्य गेलेलं आहे. इकडे वाडी वडधामना म्हणजे वडधामण्यापर्यंत हे साहित्य पोचलेलं आहे.
मला सांगा की आतापर्यंत किती रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे?
आत्तापर्यंत माझ्याकडे जी माहिती आहे, मी गेल्या 2 वर्षापासून 2.5 वर्षापासून याचं काम बघतो आहे, तर याच्यामध्ये मी असं एक सांगू शकतो 800 ते 900 जणांनी आणि त्याच्या आधीचे जे 5 वर्ष होते, एक आम्ही अगदी ऑन अँड ॲव्हरेज काढलं. खरं तर बऱ्याचशा काही काही नोंदी झाल्याही असतील किंवा नकळत सुटल्या, ते एक अंदाज मी सांगता येईल मला की साधारण 4,500 ते 5,000 नागपुरातले जेवढे कुटुंब आहे ते 4,500 ते 5,000 कुटुंबांनी याचा लाभ घेतलेला आहे.
ओके.
हो.
या ठिकाणी कोणकोणते साहित्य आहेत ते सुद्धा आमच्या दर्शकांना सांगा.
या ठिकाणी अगदी ज्येष्ठांना जी स्टिक लागते, म्हणजे ज्येष्ठ लोक जे वयोवृद्ध आहे त्यांना जी काडी लागते, त्या काडीपासून तर लास्ट अगदी म्हणू नये पण शवपेटीपर्यंत आमच्याकडे साहित्य आहे. ह्या प्रकल्पाचं काम पाहूनच लॉयन्स क्लब नागपूरची जी इकाई आहे, लॉयन्स क्लबचे तर भरपूर आहे, मला आता एकदम त्यांच्या इकाईची नावं नाही आठवत, लॉयन्स इंटरनॅशनल या संस्थेनी आम्हाला एक शवपेटी उपलब्ध करून दिली. त्या शवपेटीचा लाभ आत्तापर्यंत आम्हाला ही नोव्हेंबर 23मध्ये मिळाली. आत्तापर्यंत या शवपेटीचं जे लाभ आहे हा 25 कुटुंबांनी या शवपेटीचा लाभ घेतलेला आहे. आणि ही शवपेटी जे काही कुटुंब असतं त्यांच्याकडे ही आमचे 2 ड्रायव्हर जातात, त्यांच्याकडे ही शवपेटी पोचती करतात आणि वापस आणतात ती. तसंच आमच्याकडे जे काही रुग्ण साहित्य जातं, तुम्ही आता बघितलं असेल पलंग लागलेला आहे. पलंग हा कोणताही पेशंट म्हणजे कोणत्याही पेशंटच्या घरचे लोक त्या स्थितीत नसतात की तो पलंग त्यांच्या गाडीवर किंवा फोर व्हीलरमध्ये नेईल. त्यासाठी हे आमच्या प्रकल्पाचं दुसरं वैशिष्ट्य की 2 ऑटो चालक आमच्या प्रकल्पाशी जुळलेले आहे, ई रिक्षा चालक, ते ई रिक्षा चालक तो पलंग त्या टपावर टाकतात, त्याचे वेगवेगळे पार्ट्स असेंबल करून रुग्णांच्या घरी लावून देतात आणि त्याचं एक अत्यल्प असं शुल्क घेतात, कारण त्यांच्या जाण्या येण्याचा ऑटोचा खर्च निघावा हे त्यांचं शुल्क असतं.
किती शुल्क आकारलं जातं रुग्णांना जेव्हा तुम्ही साहित्य वाटप करता?
मी एक अंदाज दिला, मी 1 ते 1.5 रुपये पर डे असा त्याचं हे पडतं. थोडंसं साहित्य मोठं असेल तर कधी 1.75 रुपये वगैरे, एक असं एक ढोबळमानाने अंदाज देता येईल तुम्हाला पर डे असा त्याचा हा हिशोब आहे. आमच्या प्रकल्पाची आणखी एक खासियत म्हणजे आमच्या प्रकल्पामध्ये पेशंट केअर म्हणजे रुग्णांचं जे हे राहतं, म्हणजे बऱ्याचदा रुग्णांकडे आजारी असतात आणि बऱ्याच रुग्णांची अगदी थोडी क्रिटिकल अवस्था असते, त्या याच्यामध्ये पेशंट केअर करणारी सुद्धा आमच्याकडे अशी एक चमू आहे उपलब्ध. ती पेशंट केअरची चमू त्या घरी जाते, त्यांचंही कुटुंब तोही आम्ही या प्रकल्पातून, या सेवा प्रकल्पातून हा एक रोजगार आम्ही त्या दिलेला आहे. रुग्ण म्हणजे सेवा, प्रत्यक्ष रुग्णसेवा, बरेचदा कॅथेटर लावणं, त्याच्यानंतर सक्शन मशीन. आणि आमच्या प्रकल्पाचं दुसरं सगळ्यात आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे जे साहित्य सहसा दुसऱ्या कोणत्याही प्रकल्पात नसतं ते साहित्य गेल्या 2-2.5 वर्षात आपल्या या प्रकल्पाने जमवलेलं आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर सक्शन मशीन, कुबड्या ज्या बैसाखिया ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर CPAP machine. बऱ्याचदा लोकांना घोरण्याची सवय असते, तो घोरताना अगदी त्यांचा जो हवा जी असते, आपण जेव्हा एक्सेल करतो तर ती हवा व्यवस्थित पास होत नाही. जर ती पास झाली नाही तर रुग्ण कधीकधी दगावण्याचाही धोका असतो.
या धकाधकीच्या जीवनामध्ये काही लोक पैशाच्या मागे धावताना दिसतात, परंतु याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अयोध्या भाग लोककल्याण समितीतर्फे सूर्यनारायणराव रुग्ण सेवा साहित्य केंद्राची सुरुवात झाली आणि रुग्णांना अत्यल्प कमी दरांमध्ये 1 रुपया 2 रुपयामध्ये साहित्याचं वाटप केलं जातं. हे फार क्वचितच आपल्याला बघायला मिळतं. खरं तर आपल्याला स्वतःमधला जर आनंद ओळखायचा असेल तर जनसेवा फार महत्त्वाची आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा. कॅमेरामॅन प्रवीण दुपारेसह मी प्रियंका, Shankhnaad news, Nagpur.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ?
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध। हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर। अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं kalepileshospital.com।